बेडकी. एकदा माझ्या घराची उघडी होती खिडकी, एकदा माझ्या घराची उघडी होती खिडकी, घरात घुसली बेडकी, घरात घुसली बेडकी. बेडकी म्हणाली चल खेळायला, बेडकी म्हणाली चल खेळायला. मी लगेच लागलो पळायला, मी लगेच लागलो पळायला. पळता पळता मला लागली ठेच. मला कळाला नाही तिचा डावपेच, मला कळाला नाही तिचा डावपेच. तिथं होती खूप डबकी, बेडकीनं घेतली डुबकी, बेडकीने घेतली डुबकी. नाचून नाचून केला खूप चिखल. मी म्हणालो माखल माझे अंग, माखेल माझे अंग, अंग माखेल. नाचून नाचून खूप केले गोळे, खूप केले गोळे, गोळे भरून आले माझे डोळे. ती तिथेच करू लागली ठराव, ती तिथेच करू लागली ठराव. मी पण केला लगेच ठराव, मी पण लगेच केला ठराव. काय ठराव केला? बेडकी सोबत कधीच खेळायचं नाही, बेडकी सोबत कधीच खेळायचं नाही, कारण ती स्वच्छता पाळत नाही काही. धन्यवाद.
धन्यवाद. व्यंकट पाटील.